सकाळी सकाळी सूर्यदेवांचं दर्शन झालं आणि सूर्याची किरणं घरामध्ये येतात आणि त्या उन्हामध्ये थोडा वेळ बसलो होतो. सूर्याची किरणं घरात आली की इतकी पॉझिटिव्हिटी वाटते, घरात प्रसन्न वाटतं. त्यानंतर गोकर्णाला फुलं बघितली किती आली आहेत आज वेलीला, तर तीनच फुलं आली होती, मग ती काढली. अ, कधी तीन येतात, कधी दुसऱ्या दिवशी मग बारा येतील, चौदा येतील, अशा पद्धतीने फुलं येतात. तर मग देवाला वाहिलेली आहे, शंकराच्या पिंडीवर वाहिलं आणि बाकीचे दोन देवांना वाहिलेली आहेत. मस्त वाटतं जे आपण कुंडीत झाड किंवा आपल्या बागेमध्ये जे झाडं असतात लावतो आपण, त्याला जी फुलं येतात ती आपल्या देवाला व्हायला किती छान वाटतं. म्हणजे बाहेर तर फुलं मिळतातच विकत, पण आपल्या घरातल्या बागेची असते ना, ते खूपच छान वाटतं देवाला चढवायला. त्यानंतर दूध गरम करून घेते. सकाळी अ, दूध पिशव्या आणतो तर मग त्या अ, गरम करायच्या असतात. आणि दुधाची पिशवी जेव्हा फोडतो आपण तेव्हा अशी ती पूर्ण कट करून करत नका जाऊ, कारण ते छोटे-छोटे प्लास्टिकचे तुकडे एकतर मग चोकअप सिंकमध्ये समजा गेलं तर चोकअप होण्याची शक्यता असते, किंवा आपण ट्रॅश जेव्हा बाहेर फेकतो तेव्हा अ, गाई अ, वगैरे असे कचरा खात असतात, तर अ, त्यांच्या तोंडात, कोणत्याही जनावरांच्या तोंडात नको जायला ते, म्हणून मग. आणि पोल्युशनच आहे हे प्लास्टिकचं एका प्रकारे, तर कमीच कट करायचं. ते कट केलेलं त्या पिशवीलाच राहू द्यायचं, सेपरेट कट करायचं नाही. त्यानंतर एक लिटर दूध आहे तर ते तापवून घेते आणि चहा वगैरे ठेवते. तेच आपलं सकाळचं रुटीन असतं, ते सुरू करायचं आहे. आज मुलांना नाश्त्याला बनवायचे आहेत रवा उत्तप्पे. इन्स्टंट रवा उत्तप्पे आहे. इन्स्टंट म्हणण्यापेक्षा रवा अर्धा तास भिजवते मी आणि त्यानंतर उत्तप्पे करायला घेते. पिशवी कापली होती दुधाची, तर कात्रीचं काम झालं, लगेच जागच्या जागी ठेवली. अ, त्यानंतर चहा पिला आणि परत आले kitchen मध्ये. तर इकडे रवा भिजवला होता मी साधारण दोन वाटी. अ, मस्त फुललेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही दहीसुद्धा घालू शकतात, पण आज दही अवेलेबल नव्हतं म्हणून मी नाही घातलं. आणि पाणी घातल्यावर कसा रवा खूप फुलतो आणि मग पाणी अ, म्हणजे तो रवा घट्ट होतो, म्हणून मग मी परत थोडं थोडं पाणी कर टाकत आहे. आणि कन्सिस्टन्सी अ, ठेवायची आहे जेणेकरून आपल्याला धिरडे पसरवता येतील, उत्तप्पे, धिरडे, डोसे जे पण तुम्हाला करायचं आहे त्या पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी. आणि त्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, मिरची. अ, तुम्हाला हवं तर तुम्ही टोमॅटो घालू शकतात, गाजर किसून घालू शकतात, पालक चिरून घालू शकतात. म्हणजे मुलं आपल्या भाज्या खायला नाटक करतात ना, मग असं कोणत्या ना कोणत्या रूपात त्यांना भाज्या द्यायलाच पाहिजे. कोणत्या ना कोणत्या पदार्थामध्ये मिक्स करायच्या भाज्या आणि त्यांना कळणारसुद्धा नाही आणि ते बाजूला पण काढू नाही शकणार. इतक्या बारीक चॉप करायच्या आणि टाकायच्या. अं, तसं बीटरूट पण आपण यामध्ये घालू शकतो. फक्त मी आज माझ्याकडे फक्त कांदा आणि हेच आहे कोथिंबीर, तर तेवढीच मी घालते.
तर इथे कांदा बारीक चिरून घेत आहे. आणि जेव्हा पण आपण असं चिरण्याची कामं करतो kitchen मध्ये, मग ते कांदा चिरायचा असेल, कोणत्या भाज्या चिरायच्या असतील, लसूण सोलायचा असेल, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की ते जे टरफले असतात ते काढण्यासाठी एक प्लेट हवी. आपण काय करतो, जेव्हा असं चिरतो तेव्हा ओट्यावरच तो पसारा ठेवतो, म्हणजे सालं असतील किंवा जे काही टरफले फोतरे असतात ते आपण डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर टाकली किंवा असे ती ओट्यावर तशीच ठेवली तर मग काय होतं, एकतर हवेमुळे ती उडतात इकडे तिकडे किंवा मग आपल्याला ना तो डबल पसारा आवरावा लागतो, ओटा खराब होतो. जसं की सॅलडसाठी समजा काकडी आपण साल काढली आहे काकडीची आणि ते सालं तशीच ठेवली तर ते सगळं असं पसारा पण दिसतो आणि आपला वेळ त्यामध्ये वाया जातो. असं प्लेटमध्ये जर आपण काढून ठेवलं तर लगेच ते ट्रॅशमध्ये फेकता येतं आणि इकडे तिकडे ते उडत नाही, मग गोळा करा, तेवढा वेळ आपला वाचतो. आपला मॅक्झिमम वेळ हा kitchen मध्ये जात असतो मैत्रिणींनो, पण त्यातल्या त्यात आपण काही अशा सवयी लावायला पाहिजे की आपला kitchen मधला वेळ थोडा का होईना सेव्ह होईल. म्हणजे बघा ना, आपण स्वयंपाक करतो आणि स्वयंपाक करताना आपल्याला बऱ्याचशा वस्तू लागतात. फॉर एक्झाम्पल, आपण चहा ठेवतोय आणि चहा ठेवताना चहा साखरेचे डबे लागतात. तर आपण काय करतो बऱ्याच जणी की चहा टाकली, चहा पावडर टाकली, साखर टाकली की चहा उकळेपर्यंत डबा तिथेच ओट्यावर ठेवतो. यामुळे किंवा आलं किसलं असेल तर किसून झाल्यावर ते kitchen म्हणजे त्या याच्यावरच ठेवतो, kitchen च्या गॅस गॅस स्टोव्हवर. तर मग ह्यामुळे होतं काय की जेव्हा आपण चहा पिऊन येतो तेव्हा कप पण तसेच ठेवतो, नंतर घासू, नंतर करू चहा याच्यात. मग अशामुळे होतं काय की ते चहा साखरेचे डबे, त्याच्यानंतर ती आलं किस आलं किसलेली किसणी, चहा पिलेला आहे ते कप, हे कसं ओट्यावर लगेचच तिथे पसारा दिसतो. आता चहा उकळायला बराचसा वेळ असतो. मग अशा वेळेस काय करायचं, झाले डब्यांचं काम ती लगेच जागच्या जागी ठेवायची आणि ते इतके आपल्याला हँडी पाहिजे ना की हात बाजूला केला की त्याची रॅक पाहिजे किंवा वर हात केला की तिथे ठेवलेलं पाहिजे तुमची अरेंजमेंट. म्हणजे मग लगेचच आपलं ठेवलं जातं आणि नंतर करू नंतर करू अशा ह्याच्यात आपली कामं बरीचशी वाढतात आणि आपण एक्झॉस्ट होतो. म्हणून मग वस्तू जागच्या जागी ठेवणं हा एक सर्वात मोठा रूल आपण आपल्या kitchen मध्येच नाही तर प्रत घरामध्ये अप्लाय केला पाहिजे. आपण स्वतः पण आणि घरातल्यांना पण ती सवय लावली पाहिजे. लायटरचं काम झालं, लायटरची एक जागा पाहिजे, तिथंच लायटर गेला पाहिजे. म्हणजे मग मी कधी पण समजा मला गॅस पेटवायचा असेल तर हात माझा तिथेच जायला पाहिजे जिथं गॅस चं लायटर आपण ठेवतो, ना की ते इकडे तिकडे कुठे असलं पाहिजे. म्हणजे शोधाशोध झाली नाही पाहिजे, त्यामध्ये सुद्धा वेळ जातो आणि आपल्याला चिडचिड होते. अ, चहा पिऊन झाल्यानंतर कप थोडेसे तुम्हाला जर तुमचे हेल्पर येत असतील तर त्या घासत असतील तर मग काय करायचं, चहाच्या कपमध्ये ॲटलीस्ट पाणी तरी टाकून ठेवायचं, म्हणजे ते कडक होणार नाही, त्यांना डाग लागणार नाही. अशा छोट्या-छोट्या kitchen च्या गोष्टी असतात, याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवेलच, की ज्यामुळे आपला वेळ खूप जास्त वाया जातो. तो होऊ नये म्हणून आपणच अ, वेगवेगळे प्रयत्न करायचे असतात आणि आपलाच वेळ वाचवायचा असतो. तर इथे मी थोडंसं ज्वेलरीचं सामान आणलेलं आहे. मी नथ तयार करते, तर त्याचं सामान मी बनवून बघत होती. आणि त्यानंतर आमच्या सासूबाईंना जायचं होतं यात्रेला, म्हणून मग त्यांचे हँड ग्लोव्हज, त्या जिथे यात्रेसाठी जात आहेत तिकडे थंड आहे आणि मग हँड ग्लोव्हज खूप मस्त आहेत. म्हणून मग त्यांच्याकडे जे होते ते हँड ग्लोव्हज मी फक्त काय करणार आहे, जे त्याच्यावर लिंट येतात ते रिमूव्ह करणार आहे. हिवाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम फार येतो की स्वेटर आपण घालतो त्याच्यावर असे गोळे-गोळे येतात, लिंट ज्याला म्हणतो आपण, किंवा कपड्यांवर येतात, टी शर्ट्सवर येतात, असे येतच असतात. मग ते आपल्याला घालायला पण चांगलं वाटत नाही. म्हणून मग मी असं हे लिंट रिमूव्हरच घेतलेलं आहे. हे माझं बॅटरी म्हणजे सेल टाकून ऑपरेट होतं. बरेचसे असे चार्जिंगचे पण मिळतात, त्यामध्ये सेल टाकायची गरज नाही. तर हे का सोपे पडतात माहिती आहे का? कारण आपण पटकन ते असे कापडावरचे जे बुंदे असतात ते रिमूव्ह करू शकतो यामुळे, आणि कापड अजिबात फाटत नाही, काहीच नाही. त्याला एक रेझर असतं, ते क्लीन बरोबर करतं सगळं आणि जी काही घाण असेल ती साठवतं त्या छोट्याशा अ, ट्रॅशमध्ये. त्यामुळे एकदम हँडी आहे, कुठे पण नेऊ शकता तुम्ही पर्समध्ये टाकून, अ, कुठे पण बसतं हे आणि एकदम सोपं आहे वापरायला. आणि बघा तुम्ही बिफोर आणि आफ्टरचा फरक हा बघू शकतात. हिवाळ्यामध्ये खूप मस्त आहे. हिवाळ्यात काय, बाकी वेळेस पण आपल्या टी शर्ट खराब होतात, गोळे येतात, तर त्यावेळेस सुद्धा आपण हे म्हणजे तेव्हा वापरू शकतो. म्हणजे घरात असलं तर चांगलंच आहे. म्हणून मी हा प्रॉडक्ट आणला होता आणि खरंच तो खूप युजफुल ठरला. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.